Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
श्रीरामपूरमध्ये भर दिवसा गोळीबार, बंटी उर्फ हाजी असलम जहागीरदार यांचा मृत्यू. श्रीरामपूर शहरात मंगळवारी दुपारी खळबळजनक घटना घडली. शहरातील जर्मन हॉस्पिटल परिसरात अज्ञात हल्लेखोरांनी बंटी उर्फ हाजी असलम जहागीरदार यांच्यावर भर दिवसा गोळीबार केला. या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या जहागीरदार यांचा उपचार सुरू होण्यापूर्वीच मृत्यू झाला, अशी माहिती साईदीप हॉस्पिटलच्या डॉक्टरांनी दिली. प्राथमिक माहितीनुसार जर्मन हॉस्पिटल परिसरात जहागीरदार उपस्थित असताना अचानक अज्ञात व्यक्तींनी त्यांच्यावर गोळीबार केला. गोळीबारानंतर हल्लेखोर घटनास्थळावरून पसार झाले. घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली. जखमी अवस्थेत जहागीरदार यांना तातडीने साईदीप हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. या घटनेनंतर शहरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून हॉस्पिटल परिसरासह संवेदनशील भागात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. घटनेची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. या प्रकरणाचा तपास सुरू असून विशेष पथक नेमण्यात आले आहे. मात्र गोळीबारामागील कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही.
जनसामान्यांचा आवाज, taji khabare superfast news. आजच आमच्या चॅनलला यूट्यूबवर Subscribe करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.